तुम्ही पाहताय हा गरुड खांब आहे. गरुड खांब या नावाने याला ओळखलं जातं. हा हा नवीन पूल, जुना पूल पलीकडच्या बाजूला आहे.
तो पाण्याने वाहून गेला.
इंद्रायणी नदीला भरपूर पाणी आलेलं आहे. तरी आज पाणी कमी आहे, आज पाऊस कमी आहे सकाळपासून.
मधला पूल वाहून गेला.
हा हा कालच्या पावसामध्ये मधला पूल वाहून गेला होता.
जुना दर्शन बारी.
जुनी दर्शन बारी पूल, तो स्काय वॉक नवीन बांधलेला दिसतो का तुम्हाला? तो पलीकडे पांढरं पांढरं छत केलेलं आहे त्याला.
मला वाटतं काय ड्रायव्हर आपलं काम काय हळूहळू जाऊ दे ना. तुला लावलाय का वाटत कळालं ते वळवाय वळवायच वाजायला लागलं ते पण पटल म्हणते गाडी लावले पण एक गाडी लावले. केळगाव मार्गे, गेलो, केळगाव. मला ठेवलं जाग तीन चार दिवस मला जागा ठेवलं तीन दिवस. बोलायला लागत ड्रायव्हर एखाद्या तरी ऑफिसर हा ड्रायव्हर ड्रायव्हर गाडी माझ्या पुढे बसायची. मी आपलं एक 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 चार वाजले का त्या ड्रायव्हर नाव आलंय आपल्या आळंदीचं नाव आलंय. काय काय लावलं काय सांगायचं ते हो काय काम नाही का त्यांनी खायला तिकडे चार वाजता वाजता आपण जाऊ दे. हे गाडी तुला काय करायची? गाडी लावायची आराम शाळा जाऊन झोपायची. नऊ वाजता घरी.
एवढं पाणी आलं तरी ती कशी बिंदास लेकर खेळतात. अय वरती वा. नमस्कार, आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात हा संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी, देवाची आळंदी, इंद्रायणी घाट. आपण इंद्रायणी घाटावरती आहोत. कृपया करून आपल्या चॅनलवर जर कोणी सभासद नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी आपल्यासमोर घेऊन येता येईल व आपल्याला सर्वप्रथम त्या पाहता येतील सबस्क्राईब असल्यामुळे. तुम्ही पाहता हा इंद्रायणी घाट, हा गरुड खांब आहे, त्याला गरुड खांब म्हणतात.
पलीकडे सभामंडप दिसतोय तुम्हाला, तो स्क्रीन, मोठी स्क्रीन असते, पावसामुळे ती लावलेली नाही. तिथंच स्टेज आहे. अनेक गाण्याचे कार्यक्रम वगैरे तिथं होतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात. तुम्ही हे समोर पाहताय नदीवर आहे जो असा धनुष्यबाणासारखा केलेला आकाराचा पूल आहे, तो त्याला स्काय वॉक म्हणतात, तो नवीन बांधलेला आहे. इकडं पण तुम्ही पाहताय आतमध्ये येण्यासाठी लोकांना जागा आहे. कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मी अजून पुढे दाखवतो. आला हे पहा, सगळे लोक कसे येत आहेत, फिरत आहेत.
लाईट बंद करतो त्याच्या वाटलं दवाखाना त्याला.
बाराही महिने हा आपला इंद्रायणी घाट नदी परिसर भाविकांनी गजबजलेला असतो. समोरून वासुदेव पण येत आहेत. तेव्हा या थांबा, कुठले देवा आपण?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. कुठलं गाव उस्मानाबादमध्ये? जिल्हा, तालुका?
तालुका जिल्हा उस्मानाबाद.
तालुका जिल्हा उस्मानाबाद. किती वर्ष झाले इथे येत आहे?
बावीस वर्ष झाले.
आज तागायत वर्ष बावीस, काय बावीस वर्ष.
बावीस.
कसा आपला अनुभव?
अनुभव चांगला आहे. देव आपल्याला देत आहे चांगलं, आनंदानं आपलं वारी होते, होते सगळं.
तुमच्या घरात पहिलं कोण होतं?
आमचे आजोबा, वडील.
त्याच्यानंतर तुमच्याकडे आले वासुदेवाचा. म्हणजे तुम्ही जपली या एकविसाव्या शतकात पण तुम्ही एवढ्या तंत्रज्ञानाच्या युगात ही परंपरा जतन केलेले.
परंपरा जतन केली आहे.
पालचा काय हरकत नाही. आम तुमच्यामुळं आमच्या चॅनलला तुम्हाला दाखवता आलं, तुम्हाला भेट बोलता आलं. काय नाव आपलं?
मोहन शिवाजी गोडके.
मोहन शिवाजी घोडके. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. ह्या मावशी तिथं व्यापार करतात. तुमचा काय व्यापार आहे?
फुलांचा.
फुलांचा व्यापार, म्हणजे दिवा आणि फुले. इंद्रायणी घाट दीपदान, इंद्रायणी नदीला आणि संत ज्ञानेश्वर माऊलींना दीपदान. खूप छान. चला तुम्हाला एक छान असा प्रसंग दाखवतो. अपंग व्यक्ती व्हीलचेअरवरती, त्यांना ते ढकल गाडी असते ना ती सायकल त्यांची, त्याच्यावरती त्यांच्या पत्नीने ते घेऊ, पत्नी आहे का कोण त्यांचं नाव आता माहीत नाही आपल्याला, आपण जाणून घेऊ कोण आहेत त्या. त्यांना इथं घेऊन आलेले आहेत. बघा तुम्ही त्यांना आंघोळ घालतायत पवित्र इंद्रायणीच्या पाण्यामध्ये. किती छान वाटतंय. आता आपल्याला पलीकडे जाऊन तुम्हाला दाखवता आलं असतं, त्यांना ब- बोलता आलं. थांबा आपण पलीकडे जाऊ. थांबा थांबा चालू दे. पलीकडे जाऊ आपण, तिथून पाणी आपल्याला तिकडे जाता येणार नाही.
थांबा, तुम्हाला दाखवतो मी. आपण त्यांच्याशी संवाद साधू, बघू आपल्याला कशी छान छान उत्तर देतात का ते. त्यांचं आपल्याला आता माहित नाही कोण आहे ते, पर का अंदाज लावला आपण, एक पती पत्नी असतील किंवा कोणी असतील, बघू कोण आहे. ए आतमध्ये जाऊ नका, बाहेर व्हा. तुम्ही पाहताय हा इंद्रायणी घाट परिसर आळंदी देवाची. काय पिशवी लावली त्यांना, आजारी ते तरी घेऊन आलाय. हा जवळ होतं. कोण आहे ते? तुमचे मालक आहेत. कुठलं गाव तुमचं? पात्रूड. कुठं आले? कुठे थांबलं मित्र?
धाराशिव जिल्हा,
धाराशिव उस्मानाबाद तालुका,
भूम,
तालुका भूम, गाव पा पात्रूड.
पात्रूड,
गावाचं नाव काय? पात्रूडच. त्या निजाम जवळच्या वर आहे का ते?
तालुका, जिल्हा उस्मानाबाद.
निजाम जवळ अजून ते साखर कारखाना, जामखेड आंघोळ. तुम्ही इथं राहताय म्हणून आलाय का दवाखान्यात आहे
आम्ही दोघं नवरा बघितलं, ही तिकडून आल्या ते
हे बघायसाठी हे गाडा घेऊन?
काय तुला राहतात लेकर घेऊन येणार ते, आम्ही दोघं जण इथं राहिलो.
अच्छा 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 अच्छा, छान छान छान.
ड्रायव्हर आहे.
आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघितलं तुम्ही, पात्रूडवरनं धाराशिव जिल्ह्यातनं इथं लोक आलेत माऊलीचे पाया पडायला, ते बी कुठल्या अवस्थेत ते बघा. बघा आता हे त्यांची अवस्था बघा. तर सांभाळू ना, तुम्ही लय आतमध्ये गेले, आता जाऊ द्या, काय हरकत नाही. आता काढा बाहेर आपले, त्यांना सांभाळू.
त्याला कसं कंबर दम धरत नाही ना
नाही नाही, सुरक्षा महत्वाची. सुरक्षम भवितव्य, तुमचं भवितव्यच सुरक्षित आहे.
ते बघितलं तर ते बघितलं तर.
हा हो, जास्त पुढे जाऊ नका ताई. पाणी कसं का असणार पण पवित्र मानतात त्या पाण्याला. कसं आहे दीपदान, दीपदान कशा प्रकारे करतात ते बघू आपण आता. हो इकडे बघा, दीप दीपदान आहे ना. आता हे त्यांना ते दुरण मिळालं नाही, कपाच्या साह्याने ते दीपदान करतायत, काय हरकत नाही. बघा हे दीपदानाची तयारी चालू आहे यांची. दीपदान, याला दीपदान म्हणतात. इंद्रायणी, पवित्र इंद्रायणीच्या वाहत्या पाण्यामध्ये हे दीपदान केलं जातं. कशामुळे करतात दीपदान? कशामुळे करतात?
कशामुळे देवाला दिवा आपण कशामुळे लावतो?
काय असेल ना त्याचं काय तुमचं?
त्याला आहे ना एक काम करा.
दीपदान.
खरं काय इथं सोबत.
आपलं jay chaudhary creator चॅनलवरती स्वागत आहे. जर कोणी प्रेक्षक नवीन जर असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कशाला नको ते धाडस होय? अहो इथून पण झालं असतं की दीपदान. हो, ते बघा, ते दीपदान करण्यासाठी आतमध्ये गेलेत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कशाला जीव धोक्यात घालायचं? पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि पाण्याची पातळी वाढलेली असताना आणि त्या पाण्याला ओढ जास्त आहे, म्हणजे वाहता प्रवाह मोठ्या प्रमाणात उतार असल्यामुळे ओढ जास्त आहे. इकडे मावळातनं मोठ्या प्रमाणात पाऊस होतो, त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात पाणी येतं. अचानक पाण्याचा प्रवाह वाढतो, तो लक्षात येत नाही. तिकडं बाहेर निघण्यासाठी शेवाळलेलं रान असतंय, शेवाळलेल्या रानामुळं लवकर बाहेर येता येत नाही. पण नको तर मग प्रक प्रसंग घडतो आणि पुन्हा मग वाहून गेला आणि असं झालं आणि तसं झालं, अनेक प्रकार घडतात. नको ते. लोकांना हेच कळत नाही की आपण जीव आपला धोक्यात कशामुळे घालावा. कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला या नवनवीन गोष्टी पाहावयास मिळतील. आपण आहोत आळंदी देवाची श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी परिसर, इंद्रायणी नदी घाट. चला, तो एक आपला बालवारकरी बघा कसा पाण्यामध्ये आनंद घेतो, तुम्हाला दाखवतो. बघू त्यांच्या कुटुंबाचं काय म्हणणं आहे त्याच्याविषयी. बालवारकरी दाखवतो तुम्हाला. अरे कुणाचं बाळ आहे? कुणाचं आहे? अरे दादा, अरे ते पाणी कुठून येतंय, कसं येतंय? ते पोरग खेळतं खेळू दे, तो तिकडे फोटो काढतोय. पोरग हळूहळू चाललंय तिकडे. तो पोरग चालला अजून. अरे ते पाणी पित रे, पाणी जात रे. असं करू नका. माऊली सगळ्यांसाठी, पण माऊलीची सावली कधी कधी हिरावून जाते. त्या बघा, ए ए छकुल्या होट. बघितलं का देवी किती आगाव आहे, दाखवा आहे का बघा, बाहेर निघायचं न- नकोच. त्या बघा, हा बघा. आपल्या चॅनलला कोणी जर सबस्क्राईब असेल तर सबस्क्राईब करा.
तर पाणी खूप खोल आहे, खूप खोल आहे, खूप खोल आहे पाणी.
हा पाणी खोल आहे ना, पाण्याला ओढ बघ ना किती आहे. बघ बरं, प्रयत्न कर बरं. जातो का? जातो का?
हो, जातो ना.
हा जातो. काढ कपडे.
ए येडे नको जाऊ आतमध्ये. मी उगं म्हणलं तुला आज जातो का?
फोन आहे मला.
पाहू नको, नकोच नको पाहू इथं हात पाय तू. उगं तुला गमतीने म्हणलं मी लगेच कपडे काढायला लागला. इथं आपला हात पाय धुवा. हे आमचे जवान दिसले का? हे सगळे होमगार्ड जवान आहेत आमचे. सतर्क आणि सशक्त सतक्ष दक्ष वॉच टॉवर इंद्रायणी घाट नदी परिसर.
रैना ती रैना. अरे सानू अशा नाही बाळा, अशा नाही.
बाप्पा करतो
जय जय कर चाल.
मग तुम्ही त्यांना दाखवून द्या ना कसे करायचे. तुम्ही त्यांना तिथं पाठीमागं बसवले तर थोडं लांब ठेवा. हा बघा हे आता
सानू नाही,
सानू, सानू ना सानवी बघा, सानवी याचं पूजन करते कुठं माऊली.
सानवी सानवी.
चल बाळा, चल ये बाहेर.
ते राहीना नाही हो.
खाली जागा प्लेन नाही का?
जागा नाही, नाही देत नाही राहत.
ए सानवी हसा, हात करा. बघा प्रेक्षकांनो, छान छान असं आपल्याला दृश्य बघायला मिळते.
जे जे कर जे जे.
टाळ वाजवा वाजवा वाजवा.
वाजव.
कर विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल करा करा विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल करा चलो.
कर विठ्ठल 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 कर ना.
करा विठ्ठल विठ्ठल.
हे बाळा
कर बाळा कर.
वाजव ना वरती बघ.
कर विठ्ठल विठ्ठल कर ना.
आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा हे आमचे जवान कसे बाहेर काढतायत बघा. बघा सगळ्यांना आवाज देऊन बघा. वरती पाऊस चालू झाला की आम्हाला इकडं काळजी लागते की अचानक पाणी वाढतं. आणि हा इंद्रायणी भाग हा उताराचा भाग आहे, मावळाचा भाग थोडा चढाचा भाग आहे. डोंगरातनं अचानक पाण्याचा लोंढा येतो, ते लक्षात नाही येत की तिथं वरती वरच्या बांधाऱ्यातनं पाणी अडलेलं असतं. ते पाण्याचा प्रवाह एवढा येतो आणि पाण्याला खूप असा वेग वाढतो आणि लवकर ते बाहेर निघता येत नाही.
पाऊस आला.
मग ते आमची तारांबळ होते.
नवीन वाटते तुला आज काय?
हे आमचे कुदळे सर, कुदळे सर हात करा सर, लाईव्ह हात तुम्ही.
कोण आहे?
आता जर नवीन कोणी प्रेक्षक असेल तर त्यांचे स्वागत. Jay Chaudhary creator चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन गोष्टी आपणास पाहावयास मिळतील. बघा आता पाऊस आला, प्रवाह वाढण्याची शक्यता असते पाण्याचा. थोडा आपण जरा आडबाजूला बसतो, जरा थोडं पा पाऊस जाऊस तर. पाऊस आला आता बघा लोकांची. चला बाजूला व्हा, पाणी वाढतं इकडे वा, नदीतनं बाजूला व्हा. हे कोणाची आहे गाडी आहे ना? हा बसू का? चला गाडी मालक पण भेटले आपल्याला. पाऊस आला. छान अशी मच्छिंद्रनाथांची मूर्ती. कोण आहे? मच्छिंद्रनाथच आहे ना? ए वरती वारे नदीत ना, पाऊस चालू झाला, पाण्याची पातळी कधी बी वाढते. आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पाहत आहात इंद्रायणी नदी घाट परिसर, आळंदी देवाची श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर परिसर, इंद्रायणी घाट. कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण कुठनं कुठनं हे लाईव्ह सेक्शन पाहताय हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा व आमच्या चॅनलला छान छान असं कमेंट करून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवनवीन गोष्टी आम्ही आपल्यासमोर अशाच घेत येत राहू.